पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच PMRDA यांच्याकडून पुणे शहर आणि खेड तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या अनुषंगानं पुन्हा अतिक्रमण विरोधी मोहीम राबवली जाणार आहे. 17 ते 30 मार्च दरम्यान ही मोहीम राबवली जाणार आहे. पुणे व पिंपरी चिंचवड व पुणे ग्रामीण पोलीस, स्थानिक महापालिका, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, MSRDC, MIDC, MSEB आदी विभागांमार्फत संयुक्तपणे कारवाई करण्यात येणार आहे. PMRDAच्या वतीनं संयुक्तपणे यापूर्वीही अतिक्रमण विरोधी कारवाई केली होती. 13 मार्चपर्यंत विविध मार्गांवर ही कारवाई केली. यामध्ये पुणे नाशिक महामार्गावरील चिंबळी फाटा ते खेड तालुक्यातील सांडभोरवाडीपर्यंत अंदाजे 29 किलोमीटर परिसरात 3 ते 13 मार्चपर्यंत 898 अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामे पाडण्यात आली. जिल्ह्यात अन्यत्र देखील अशी कारवाई करण्यात आली. आता दुसऱ्या टप्प्यात अतिक्रमण कारवाई 17 ते 30 मार्चपर्यंत चालणार आहे. रस्त्यांवरील अतिक्रमणधारकांनी स्वतः अतिक्रमणे काढून घेत प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. दुसऱ्या टप्प्यात नवलाख उंब्रे ते चाकण, तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता या खेड तालुक्यातील हद्दीसह हिंजवडी परिसर ते माण, पुणे सातारा रोड, सूस रस्ता, हडपसर ते दिवे घाट आदी रस्त्यांवरील अतिक्रमणे 17 ते 30 मार्च दरम्यान हटवण्यात येणार आहेत. मागील पंधरवड्यात झालेल्या कारवाईमध्ये मध्यंतरी शिथिलता आली असं वाटत असतानाच पुन्हा एकदा प्रशासनानं रस्त्यालगतच्या अतिक्रमणांवर फणा उगारलाय.